हा आहे पेडणे तालुक्यातील भव्य विमानतळ, जो मनोहर आंतरराष्ट्रीय विमानतळ ज्या ठिकाणी आहे त्या शहराचे म्हणजे तालुक्याचे नाव गायब आहे. जे पेडणे तालुक्यात जे प्राचीन काळातील मंदिरं किंवा बीचेस आणि बरंचसं काय पाहण्यासारखं आहे ते पाहूया. किती बोर्ड आहेत ते. हा जो लिंक रोड आहे तो लिंक रोडपासून ते शेवटपर्यंत. हा आहे लिंक रोड, जो एअरपोर्टवरून डायरेक्टली धारगळ जे कॅसिनो आहे तिथे संपतो. प्रत्यक्ष आपल्याला पाहायचं आहे की किती बोर्ड आहेत ते आणि कुठे संपतो तेही तुम्हाला दाखवतो. आता मी टोल नाक्यावर पोचत आलेलो आहे. 1 किलोमीटर आहे टोल नाका. पुढे पाहूया टोल नाक्यावर तरी नावं आहेत तर पेडण्याची. मी आता टोल गेटवर उभा आहे, म्हणजे जवळच आहे टोल गेट आणि तुम्हाला दाखवतो पुढे जाऊन. आता मी टोल नाक्याच्या पुढे आलेलो आहे आणि बोर्ड हा पहिलाच मला भेटलेला आहे. NH 166S हा लिंक रोड आहे आणि पणजी आणि मुंबई हे नाव दिसतंय. तुम्ही फक्त या आणि पणजीला जावं आणि नाहीतर मुंबईला जावं. पणजी आहे 27 किलोमीटर आणि मुंबई आहे 500 किलोमीटर. पाहू शकता. अजब गोवा की गजब कहाणी. मोपा विमानतळ फक्त 27 किलोमीटर आणि धारगळचा अंतर पहा 28 किलोमीटर. म्हणजे मोपा विमानतळावरून अंतर कमी आणि धारगळवरून जास्त. हा आहे दुसरा बोर्ड आणि मुंबई आणि पणजी हे दाखवलेले आहे, पाहू शकता.
मी आता धारगळला पोचलेलो आहे आणि जिथे कॅसिनो जो रस्ता आहे, लिंक रोड आहे, लिंक रोड कॅसिनोपर्यंत संपतो शेवट. आणि शेवटचा बोर्ड जो आहे धारगळला, जो लिंक रोड संपतो त्या रोडवर म्हापसा, पणजी, मडगाव आणि कारवार. म्हणजे तुम्ही विमानाने आला तर डायरेक्टली तुम्ही साऊथला जावा. म्हणजे पेडणेकरांची लायकी काय आहे याच्यावरून कळतं. जे खुर्चीवर बसलेले आहेत ते म्हणतात की आपला जो धंदा आहे, हॉटेलच जी आहेत ती चालायला पाहिजे. पेडणेकरांनी नाही कमवलं चालतं. आणि शेवट जो आहे तो कॅसिनोसाठी बरीचशी व्यवस्था केलेली आहे आणि ते कॅसिनोसाठी रस्ता ब्रिज जो आहे तिथपर्यंत संपवलेला आहे. आता पुढे जाऊया आपण. मी सध्या आहे धारगळ, जी धारगळची पंचायत आहे त्या ठिकाणी बोर्ड लावलेला आहे मोठा. आणि हा बोर्ड पाहू शकता तुम्ही, दाबोळी विमानतळ, बागा, फोंडा आणि बेळगावी ही नावं दिसतात. आता ह्याच्या पुढे आपल्याला जायचं आहे. मी म्हापशापर्यंत मी तुम्हाला दाखवतो कसं काय ते, जो बार्देस एरिया आहे त्या ठिकाणी जाऊया. आता मी पोचलो आहे धारगळ, जे चार रस्ते आहेत त्या ठिकाणी, पर्वरी, पणजी, ONGC Karwar हे पेडण्यात आहे. पेडणे तालुकाच भाग पडतो हा. आता पुढे जाऊया आपण. आता मी महाखाजनला पोचलेलो आहे. म्हापसा, फोंडा, दाबोळी विमानतळ आणि कारवार हा बोर्ड दिसत आहे तुम्हाला. आता पुढे जाऊया आपण. आता मी महाखाजनवर आहे. ब्रिज चालू झाला नाही कोलवाचा. ONGC Colva आणि पाळोरे आणि कॉम्प्रेम हा बोर्ड आहे. आता पुढे जाऊया आपण. आता मी आलो आहे कोलवाळ ब्रिज क्रॉस केला आणि आलो आहे म्हापसा, आश्वे, कलंगूट आणि शिवोली. हे आता बार्देश तालुक्यात पोचलो आहे. आता दाखवतो तुम्हाला याच्या पुढे.
मी आता कोलवाळ क्रॉस करून, ब्रिज क्रॉस करून, जो मुशीर बोलतात कोलवाळ, मोरजी बोर्डावर पहा, मोरजी, अरंबोल, बेतूल आणि दिवचल हा बोर्ड आहे. मोरजी कुठे आली? बार्देस तालुक्यात. परत हरंबोल कुठे आलं? बार्देस तालुक्यात. हां, हे मला सरकारला विचारायचं आहे. पेडण्याचं अस्तित्व गायब केलं. हां, म्हणजे कमाई करावी तर बार्देस तालुक्यात त्यांच्यानीच करावी, हां, शिवलकरांनी करावी, पेडणेकरांनी करूच नाही. म्हणजे इकडून मोरजी दाखवलेली आहे. जो ब्रिज क्रॉस करून मोरजीला जावं लागतं शिवोलीवरून, तर हा बोर्ड आहे तो नीट पाहू शकता तुम्ही.